मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे आद्य संस्थापक कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्या जयंतीनिमित्त संस्थेत दरवर्षीप्रमाणे 19 ऑगस्ट रोजी समाजदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. समाजदिनानिमित्त विद्यालय परिसरात कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, न्यू इंग्लिश स्कूल, औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, आदर्श प्राथमिक शाळा, होरायझन अकॅडमी आणि बाह्यरुग्ण सेवा कक्ष या सर्व संकुलांच्या संयुक्त विद्यमाने विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन प्रा. दिलीप शिंदे यांच्या हस्ते झाले. विद्यार्थ्यांनी कर्मवीर रावसाहेब थोरात, छत्रपती शिवाजी महाराज आणि संस्थेचे बोधचिन्ह यांची रांगोळी साकारली. मुख्य पाहुणे प्रा. दिलीप शिंदे यांनी आपल्या भाषणातून कर्मवीरांच्या कार्याचा परिचय करून देत विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी शिक्षकांनी सतत प्रयत्नशील राहावे असे सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे तालुका संचालक इंजिनियर अमित भाऊ बोरसे पाटील होते. विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रा. भिला पवार व दत्तात्रय भिलोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रा. संजय मराठे यांनी मानले. शेवटी संगीत शिक्षिका कल्पना अहिरे यांनी पसायदादाने सांगता केली. Maharashtra 24 News, Nandgaon.